संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
गोरंबे येथील वृद्धाचा अपघाती मृत्यू. गोरंबे, तालुका कागल येथील रहिवासी गणपती सिद्धू पसारे, वय 65, यांना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने ते जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडले होते. कागल निढोरी मार्गावर बाळासाहेब पाटील यांच्या शेताशेजारी ते जखमी अवस्थेत पडले होते. त्यांना त्यांचा मुलगा संभाजी गणपती पसारे व इतर दोघांनी मिळून कागल येथील सरकारी हॉस्पिटलमध्ये दाखवण्यासाठी आणले. सरकारी रुग्णालयातील डॉक्टरांनी त्यांची तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. सदरची तक्रार त्यांचा मुलगा संभाजी गणपती पसारे यांनी कागल पोलिसात दिली आहे. कागल पोलीस अधिक तपास करत आहेत.